नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या घेऊन आलोय. आज 14 नोव्हेंबर 2024 गुरुवारी. या बातम्यांमध्ये कर्जमाफी, शासकीय योजना, बाजारभाव, हवामान अंदाज, निवडणुकीच्या घडामोडी अशा महत्त्वाच्या घटकांचा समावेश आहे. प्रत्येक बातमी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असून त्यांच्या निर्णय प्रक्रियेत मोठा वाटा असू शकतो. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मूर्तिजापूर येथील एका सभेत मोठी घोषणा करत शेतकऱ्यांसाठी दिवसा 12 तास वीज प्रकल्प आणण्याचा निर्णय जाहीर केलाय. याशिवाय राज्यात त्यांच्या सरकारच्या कार्यकाळात शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली जाईल असं आश्वासनही दिलं. फडणवीस यांच्या या घोषणेमुळे शेतकऱ्यांच्या समस्या नक्की कमी होतील अशी आशा आहे. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याची प्रणाली सक्रिय झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. त्यानुसार लातूर, धाराशिव, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि पुणे जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागानं राज्यातील विविध भागात ढगाळ हवामानाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे पेरणी व शेती व्यवस्थापनाच्या दृष्टीनं हा अंदाज महत्त्वाचा ठरू शकतो. ऑस्ट्रेलियातून होणाऱ्या मोठ्या प्रमाणातील हरभरा आयातीत मोठा उतार होण्याची शक्यता असल्याने हरभरा बाजारभावात घट होऊ शकते. यापूर्वी कापसाच्या 22 लाख गाठींची आयात झाल्याचं जाहीर करण्यात आले होते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा दुसरा मोठा धक्का आहे. महाराष्ट्रातील प्रमुख पिकांमध्ये कापूस आणि हरभरा यांचा समावेश आहे. त्यामुळे ही आयात शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर थेट परिणाम करू शकते. राज्यातील ढगाळ हवामानामुळे तूर पिकावर विपरीत परिणाम होऊ लागलेला आहे. अनेक भागात तूर पिकावर बुरशीजन्य रोग आणि पाने गुंडाळणाऱ्या अळ्यांचा प्रादुर्भाव दिसत आहे. परिणामी शेतकऱ्यांना फवारणीसाठी अधिक खर्च करावा लागत असून यंदा अतिरिक्त खर्च वाढलाय. अशा प्रकारे वातावरणामुळे पिकांच्या गुणवत्तेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार राज्यातील सोलापूर, सांगली, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथं विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. या भागात मेघगर्जनेचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेती कामात वेगात हालचाल आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक काळात अजित पवार गटाला शरद पवार यांचा फोटो आणि व्हिडिओ न वापरण्याचे निर्देश दिले. त्यामुळे निवडणुकीतील प्रचारात पवार कुटुंबियांच्या फोटोचा वापर रोखण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.